तर मंडळी राम राम, नमस्कार. आज आपण एकदा आलेलो आहोत काकांच्या शेडवरती आणि या ठिकाणी बंदिस्त कोंबडी पालन काकांनी केलेलं आहे आणि कशा प्रकारे त्यांनी नियोजन केलं आहे आपण त्यांना विचारणार आहोत. बरोबर बाजूला तळही आहे आणि या ठिकाणी वेस्टेजही आहे. शेतामध्ये अनेक प्रकारचे वेस्टेज आपले असतात आणि त्यावर कोंबडी जगत असते. काका राम राम.
हा, राम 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 राम.
राम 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 राम. किती आहेत कोंबड्या आपल्याकडं?
आपल्याकडे 100 कोंबडी.
100 कोंबड्या आहेत.
हा, हे आपण 4 महिने झालं नवीनच केला आहे.
कधीपासून हा व्यवसाय करता? 4 महिने. 4 महिने झालं नवीनच करताय.
हा, हो, चांगला परवडतंय ना.
परवडतो का हा व्यवसाय शेतकरी बांधवांना? परवडतो.
हा,
किती रुपये तुम्ही याला खर्च केला होता?
खर्च ह्याला आपण 2 लाख केला होता कंपाऊंडला.
2 लाख रुपये खर्च केला होता.
हा, 2 लाख.
आता प्रॉफिट किती निघेल तुम्हाला अशी अपेक्षा आहे?
आता अपेक्षा मग आता सुरूच राहिले की किती बी मरेपर्यंत चालूच राहिले, अंडे फेंडे सुरूच राहणार नाही.
मरेपर्यंत चालूच राहणार आहे. सध्या तुम्ही अंडे विकता का?
अंडे विकता ना दररोज 25-30 अंडे निघतेच.
किती अंडे निघतात दररोज? म्हणजे 200-300 रुपये, 400 रुपये रोज निघतो.
हो हो, 400 रुपये रोज निघते.
या ठिकाणी पाहू शकता पपया खराब झाल्या होत्या आणि त्या पपयासुद्धा शेतकरी काकांनी आणून टाकल्या त्यांना खायला.
स्वतःचीच पपई बी.
स्वतःचीच पपई आहे आणि हे साध्या पद्धतीचं शेड आहे. अतिशय उत्तम प्रकारच्या कोंबड्या आहेत आणि त्यांची हेल्थसुद्धा चांगली आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच काकांसाठी एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.